आदिवासी बांधवांचे दैवत बिरसा मुंडा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आज बदलापूर शहरामध्ये आगमन होताना आपल्याला बघायला मिळतंय. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण बघत आहोत की पूर्णाकृती पुतळ्याचं जे आहे या ठिकाणी आगमन होताना बदलापूरमध्ये बघायला मिळतंय. आदिवासी बांधव जे आहेत आज स्वतंत्ररित्या ही मिरवणूक जी आहे मोठ्या उत्साहामध्ये काढतायत. साईडला आपण जाऊया. संपूर्ण भाजपा पक्ष आपल्याला एकत्र बघायला मिळतोय. नक्कीच आपल्यासोबत राजेंद्र घोरपडे सर असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आपण. नमस्कार दादा, काय माहिती द्याल काय?
आदिवासी समाजाचा आदर्श म्हणून ज्यांना आपण नेहमी संबोधित करतो असे थोर क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचा पूर्णाकृती पुतळा आज या बदलापूर इथे आदिवासी वाडीमध्ये आपण बसवतोय. मला सांगायला खूप आनंद होतोय की आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नाने हा पूर्णकृती पुतळा आज या ठिकाणी त्याची मिरवणूक निघालेली आहे आणि मिरवणूक निघत असताना मोठ्या संख्येने आदिवासी याच्यामध्ये सामील झालेले आहेत. या बिरसा मुंडांनी आपलं पूर्ण आयुष्य हे आदिवासी समाजाच्या हितासाठी, लढ्यासाठी, अन्यायासाठी दिलं. त्यांचा आज पुतळा या ठिकाणी बसतोय. हा बदलापूरकरांसाठी नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी एक आदर्श आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा ज्यावेळेस बदलापूर पूर्व येथे शिवाजी चौकात बसवला त्यावेळेस बदलापूरकरांना मोठा आनंद झाला. बदलापूर पश्चिमेला उल्हास नदीच्या तीरावरती आमदार किसन कथोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक केलं आणि आज आदिवासी समाजाची अनेक वर्षाची मागणी, त्यांना त्यांचा न्यायदेवता बिरसा मुंडा यांचा पुतळा या ठिकाणी बसतोय. मी बघितलं की पाच वाजल्यापासून आदिवासी बांधव या मिरवणुकीत सहभागी होऊन मोठ्या संख्येने नाचत गाजत आहेत. त्यांना कुठेतरी स्फूर्ती देण्यासाठी बिरसा मुंडांनी सातत्याने प्रयत्न केले आणि त्यांचं स्मृती असावी, त्यांची आठवण असावी याकरता या आदिवासी वाडीमध्ये हा पुतळा आपण बसवतोय. मी मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद दादा. आपण जर बघत असाल तर हा पुतळा आपण बघू शकतो, खूप मोठा आहे आणि याचं जे आहे आता सध्या आज बदलापूर शहरामध्ये आगमन पार पडतंय आणि त्याच निमित्ताने मोठी मिरवणूक जी आहे आपल्याला काढलेली इथे बघायला मिळते. अनेक आदिवासी बांधव जे आहेत या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ दे. बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव सुद्धा जे आहेत आपल्याला बघायला मिळतात.
बदलापूर पश्चिम भाजपा शहर अध्यक्ष किरणजी भोईर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार दादा.
स्वातंत्र्य सैनिक, क्रांतीवीर, लोकनायक, आमच्या आदिवासी समाजाचेच नव्हे तर कातकरी समाज असेल, ठाकूर समाज असेल, इतक्यावरच नव्हे तर अखंड देशातील सर्वच समाजाचे हे आमचं दैवत ते म्हणजे बिरसा मुंडा. आणि आज यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं या ठिकाणी पूर्ण तयार होऊन त्यांचं आज या ठिकाणी जल्लोषामध्ये स्वागत होत आहे. आपण जर पाहिलं असेल की आदिवासी आमच्या महिला भगिनी आहेत त्या देखील नृत्य करून त्यांचं जोरदार जल्लोषामध्ये स्वागत करतायत. खरं तर आमदार किसन कथोरे साहेब यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी या पुतळा या ठिकाणी बसणार आहे. खऱ्या अर्थाने आमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट हीच यासाठी आहे की अवघ्या वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत इंग्रजांना सळो की पळो करणारे त्यांच्या विरुद्ध बंड पुकारून आज जंगल हीच संपत्ती हे मानून हे जंगलचं जतन करण्याचं काम या बिरसा मुंडा या दैवतांनी केलेलं आहे. आणखीन एक महत्वाचं म्हणजे की त्यांनी या आदिवासी समाजाला जो न्याय दिला त्या म्हणजे की त्यांच्या मरणोत्तर देखील वीरगती प्राप्त झाल्यानंतर जो भाडेपट्टा जो कायदा आहे तो देखील यांच्यामुळेच या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यामुळे आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी असतील या त्यांच्या नावावर राहून या त्यांच्या मालकीच्या ताब्यात राहण्याचे हे फार मोठं काम यांनी केलेलं आहे. आणि ज्या अर्थाने आपला देश स्वतंत्र झाला त्यामध्ये सर्वात मोठा महत्वाचा जो मोलाचा सहभाग असेल तो म्हणजे आमच्या बिरसा मुंडाचा आहे. त्यामुळे आमच्या सर्व तरुणाईमध्ये एक नवं चैतन्य तयार झालेलं आहे आमच्या मनामध्ये की आमचे हे असे आदिपुरुष यांचे या ठिकाणी आज हे पुतळे बसवले जातात, हे खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे.
धन्यवाद दादा. आपण जर बघत असाल त्या ठिकाणावरून तर मोठी मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि व्यवस्थितरित्या जे आहे हा पूर्णाकृती पुतळा जो आहे तो आता आदिवासी वाडीमध्ये नेण्याचं काम सध्या सुरू असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. बदलापूर गावात सध्या आपण आता आहोत आणि ज्या तारा वगैरे जे आहेत त्यांच्यापेक्षाही मोठा हा पुतळा असल्यामुळे काही अडचणी यायला नको यासाठी व्यवस्थितरित्या इथून मार्ग जो आहे तो काढला जातोय. आदिवासी बांधव जे आहेत आज त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू आपल्याला बघायला मिळतंय. बोलणार का?
हा, या आवाजात होईल.
हो मग
चालेल ना. तू पहिले खाऊन घे. धर, हा धर, हे घे. धर बाई, धर, धर, खा, हा, घे.
आनंद आनंद झालाय, आनंद. हा
एक दोन तीन चार.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या. चालेल.
बोला, काय म्हणतात?
मुर्दा मुंडाचा जय जयकार. एक दोन तीन चार, मुर्दा मुंडाचा जय जयकार. अरे आहे ना, असून असून आहे कोण? मुर्दा मुंडा शिवाय आहे कोण? अरे या महाराष्ट्रात, या भारतामध्ये मुर्दा मुंडाने काय केलंय? मुर्दा मुंडा हा आदिवासी होता. हळूहळू बोला. मुर्दा मुंडा होता ना, हा नेता.
छान छान, त्यांना घ्या बाजूला. बदलापूर मधील आदिवासी बांधवांमध्ये असलेला हा जल्लोष आपण बघत आहोत. वेगळाच आनंद जो आहे त्यांना आज या ठिकाणी झालेला आहे. साईडला घेऊया. दादा, काय माहिती द्याल? आज काय माहिती द्याल, काय बोलाल?
आज आज बदलापूर गावामध्ये बिरसा मुंडा, क्रांतिकारी फ्रीडम फायटर बिरसा मुंडा यांच्या भव्य अशा पुतळ्याचं आगमन होत आहे. आज ऐतिहासिक बदलापूर गावामध्ये त्या बिरसा मुंडा यांचा पुतळ्याचं आगमन होत आहे. यांनी इंग्रजांविरुद्ध जे लढा दिला आणि त्यांचे जे डाव होते ते उद्ध्वस्त करून लावले, असे प्रेरणादायी पुतळ्याचं आज अ, स्मारकाचं ठाकूरवाडी या ठिकाणी अ, आगमन होत आहे आणि या ठिकाणच्या आदिवासी बांधवांना व पूर्ण बदलापूरकरांना एक प्रेरणादायी असा पुतळा या ठिकाणी लावण्यात येणार आहे.
बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ दे. आज या आदिवासी महिला आपण बघताय, खूप आनंद झालाय त्यांना. धन्यवाद. बघत राहा आपले बदलापूर.